शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि इथं हरभरा आपला जो आहे हा 3 फूट 2 ओळीतला अंतर आहे आणि हरभरा आपला सिलेक्शन आहे आणि इथं आंतरपीक वगैरे काही नाही, फक्त आपण पक्षी थांबे म्हणून सूर्यफूल घेतलेलं आहे. आणि सूर्यफुलाच्या जे पानं आहेत, जे फांद्या आहेत, ते जाडदार दांड्यावर तिथं पक्षी बसतात. पक्षी बसून ते अळ्या वगैरे खातात आणि त्याच्यानंतर मग सूर्यफूल येते. सूर्यफूल आल्यानंतर त्याला पोपट खातात. तर तशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं केलेलं आहे. आणि इथं काही शेतकरी आलेले आहेत किनवट माहूरचे, त्यांनी इथं बघण्याचा हे घेतला होता, म्हणजे सांगितलं होतं बघा येतो म्हणून. तर बघू आता त्यांना कसं वाटतं प्लॉट. काय नाव म्हटले आपलं?
वीरभद्र हरोळे.
हां, तालुका?
माहूर, गाव, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. तर आता हा 3 फुटाचा प्लॉट आहे आणि त्यात सूर्यफूल आहे. तर आपण सूर्यफूल पक्षी थांबे म्हणून आणि पोपटांना सूर्यफूल खाण्यासाठी. तर आता 3 फुटाचं अंतर पॅक झालं, तर तुम्हाला कसं वाटायला आता हे?
खूप जबरदस्त हरभरा आहे.
आता फुलाला नेमकी सुरुवात झाली.
आता सुरुवात फुलाला नेमकी झाली आहे.
हो, आणि आपलं पाणी पण झालं, फवारणी पण झाली,
3 फुटाचं अंतर जवळजवळ पूर्णपणे मिळालेलं आहे, अशी अवस्था आहे.
मिळालेलं आहे. हो, आणि हे सिलेक्शन व्हरायटी आहे आणि या 1.25 एकर क्षेत्र इथं आहे फक्त कशाचं, हरभऱ्याचं.
हां,
आणि या 1.25 एकर क्षेत्र इकडे तुरीचं आहे.
तुरीचं आहे.
हे 12 फूट अंतर आहे. शिवनेरी 45 अर्ली आणि हा सिलेक्शन हरभरा.
अर्ली. हो.
आता दोन्ही, आता ही तर आता वाळायली, बुड पण बघा कशा प्रकारे झाड आहे आणि तोरंबा बघा 3 फूट आहे, पूर्ण माल पकडला आहे.
हं. बिलकुल बिलकुल. हं.
तर चला आता तूर पाहत पाहत पलीकडच्या लाईन तुझं इथं उंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपल्या हरभरा प्लॉटलाही भेट दिली. हरभरा सध्या फुलावस्थेत आहे आणि तुरीच्या प्लॉटला पण भेट दिली. आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे आपण इथं बघूया. अशी तूर म्हणजे 12 फूट अंतर पूर्ण आता आपलं फक्त माणूस फवारणीला जाऊ शकतो, येऊ शकतो, त्यासाठी आपण इथं अंतर ठेवलं आहे. आणि 2 ओळीतलं जे अंतर आहे हे 12 फूट तर आहेच, परंतु झाडातलं अंतर आपण इथं 1 फूट ठेवलं आहे. आणि 2 झाडातलं ठेवून आपण इथं खताचे 2 डोस इथं दिलेले आहेत, 10-26 आणि DAP. तर बघा कशा प्रकारे इथं बुड कसं आहे बघा, एका फुटावर एकच बुड आहे, बघू शकता आपण, आपल्या हाताच्या दांड्यासारखं म्हणजे याच्यासारखं आहे, मनगटासारखं. तर कशी वाटते तुम्हाला तूर?
जबरदस्त तूर आहे हो.
तर आता ही एकरी, आता हिचा आगुडा जे आहे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, उत्पादन कशामुळे वाढते, तर ज्याला तोरंबी म्हणतो हे बघा,
कारण ते वाढलं पाहिजे.
हे वाढलं पाहिजे, हे 3 फूट 2.5 फूट अशा प्रकारे, तर त्यामुळे उत्पादन जास्त वाढते. आता याच्यात काही शेंड्यापर्यंत माल पकलेला आहे हे बघा, आणि काही शेंगा वाळलेल्या आहेत.
बिलकुल बिलकुल.
तर एकरी साधारणतः 5 ते 16-17पर्यंत आम्हाला उत्पादन दरवर्षी येते. आणि अशा प्रकारे जमिनीला टेकली आहे तूर, बघा जमिनीला पूर्ण टेकली आहे, परिपूर्ण.
जबरदस्त जबरदस्त तूर आहे.
तर अशा प्रकारची तूर आहे ही. आता ही सिलेक्शन व्हरायटी आहे. मागच्या वर्षी अर्ली होती, यावर्षी आपली मागच्या वर्षी उशिरा होती, म्हणजे लेटवाली, यावर्षी अर्ली आहे.
लेट अर्ली आहे.
तर ही एकदम लवकर येणारी आहे. तर माल पूर्ण शेंगा अशा पिवळ्या झाल्या बघा, पिकल्या पाडासारख्या. आता हे 8 दिवसामध्ये वाळून जाते पूर्ण, बस 15 तारखेपर्यंत आपली पूर्ण किंवा 20 तारखेपर्यंत येऊन जाते.
8-10 दिवसामध्ये पूर्ण वाळतात, येऊन जाते.
तर अशा प्रकारची तूर आहे. तर उत्पादन होईल असं तुम्हाला वाटते भरपूर?
10पेक्षा जास्त होते निश्चितपणाने, कारण ते माल तसा आहे, अंतर
हो हो, अंतर आपण वाढवलं आणि हे जर अंतर 10 फुटावर असतं तर आपलं 17-18 क्विंटल गेली असती.
वाढलं असतं.
हो
आता शेतकऱ्याने पुढच्या वेळेस का नाही 10 फुटावर लावायला हरकत नाही.
हां, 10 फुटावर.
10 फुटावर
आणि पेर केली तरी चालते, टोकन केली तरी चालते.
पण केलं तरी चालते, पेर केलं तरी थोडंसं का नाही जाड होणार नाही, तेवढं हे फुटवे करणार नाही, पण
हो, पण हिला एक विशेष आहे सर, झाड एखादं मेलेलं दिसते का कुठं कुठं तरी पा, एवढा पाऊस झाला तरी
कुठंच मेलेलं दिसणार. ते थोडंसं पूर्ण तुमच्या एवढ्या पाण्याच्या वातावरणामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये कुठे एकही झाड मेलेलं दिसत नाही, आता पण नाही.
एकही झाड नाही, पावसाळ्यात नाही आणि आता पण नाही. ते एक विशेष आहे.
त्याच्यासाठी काय वेगळी ट्रीटमेंट
नाही, ही मररोग प्रतिकारशक्ती आहे या व्हरायटीची.
या व्हरायटीची
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे URUB प्रक्रिया आहे, त्यामुळे मररोग येत नाही.
असं आहे,
URUBमध्ये काय असते, उत्पादन शक्ती वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते.
त्याच्यासाठी काय करावं लागतं
त्यासाठी एक प्रक्रिया आहे URUBची, ते आपण एका खोलीमध्ये करतो. हा माल साफसफाई केल्यावर वाळल्यावर त्यामध्ये उत्पादन शक्ती वाढवणे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, बलवान बनवणे, उगमशक्ती वाढवणे अशा प्रकारची प्रक्रिया आहे.
असं का?
तर ती प्रक्रिया आपण एका खोलीमध्ये 2 महिने 2.5 महिने करतो.
त्या नाही त्या नाही ते
त्यामध्ये काय आपण ड्रम ठेवतो जीवामृताचे, गोमूत्राचे आणि काही बुरशीनाशकाचे, आणि त्याचा वाफारा या सुती पोत्यामध्ये माल टाकून त्याचा वाफ देतो याला.
हां हां असं
हां, आणि एक गोमूत्राची आणि लिहोसिनची बीज प्रक्रिया करतो. त्यामुळे ते आपल्याला वेगळा असा एक प्रोग्राम तयार केला, म्हणजे ते वेगळं पॅटर्न तयार केला आपण URUBचं.
बीज प्रक्रिया सिस्टीमच आहे का ते?
हां, सिस्टीम वेगळी आहे आपल्या आधी, तर त्याच्याला मर लागणारच नाही तुम्हाला कुठंच नाही, एक झाडही मरणार नाही.
तेच तुम्हाला मर कुठंच दिसणार नाही.
आणि एक झाडापासून 1000 दाणे कसे बनवायचे ते URUBमुळं.
बरं बरं, असं का?
एक बूट तुम्ही कोणतंही पहा, त्याला बूट किती ठोकर आहे पहा. तुम्हाला तर मी सांगितलं की एक बूट साधारणतः आपल्या हाताच्या मनगटासारखं बघा, हे बघा आहे.
सगळेच बोर्ड चांगले. हो नाही, सगळेच बोर्ड मजबूत, फांद्या भरपूर आहेत.
हां, आणि फांद्या पण भरपूर मजबूत आणि फांद्या 3-3 फुटापर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं बघलं आहे की आपल्या तूर पिकाचा प्लॉट आणि हरभरा पिकाचा प्लॉटसुद्धा शेतकऱ्यांनी बघलेला आहे.
या ना, नाही हळद बघितलं हे
आणि कशा प्रकारे त्यांना तोरंबे असे बघले 3-3 4-4 फुटाचे, तर जबरदस्त आपल्याला फुटे वगैरे बघत आहात,
नाही साहेबाची. हो हो, मला चला म्हणले देशमुख साहेब नाहीत म्हणले तो जाऊन येऊ, चला म्हणले,
बघूया. तर अशा प्रकारे त्यांचं मन समाधान आहे बघायला आल्यावर.
यालो यालो निघालो.
ठीक आहे, तर तुम्ही समाधानी आहात पाहून?
बिलकुल बिलकुल 100% समाधानी. तुमचे तिन्ही व्हेरायट्या जबरदस्त आहेत, काही चॅलेंज नाही त्याला.